गजर किर्तनाचा.
कोणाचं लग्न होणार आहे, कोणाचे झालेले आहेत, ऐका ना. अरे किती आईची माया असते, ऐका ना. सासरला गेलेल्या मुली करता आईचं अंतकरण ऐका काय म्हणते. एकच कविता बोलतो आणि माझी सेवा समाप्त करतो, ऐका. आईचं प्रेम असतं मुलीवर मुलावर, ऐका ना. सासरला गेलेल्या मुली करता आईचं अंतकरण. उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, तिथं बाई झाला असल उन्हाचा कहार, पण इथे अंबराई पिकले असे फार, इथे अंबराई पिकले असे फार. रसाळीचे चार आंबे खाऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. सासूच्या बोलण्याने कान पेटला असल, रोज रोज चटणी भाकर जीव विटला असल, तुपा संग पुरणपोळी खाऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. रातन दिवस काम धंदा तुला विसावा बी नसल, लंबे लंबे केस तुझे गुंता झाला असल, माईच्या हाताने नाहून जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की. तुला वाटलं आईने कशाला बोलवलं, पण आई तू आल्यानंतर रात्री झोपल्यावर एकमेकाला बिलगून आनंदाने रडू, आनंदाने हसू, सुख दुःख सांगून ह्या सारी रात्र काढू. शकुनाचा हिरवा चुडा लेऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले की, उभ्या उभ्या आड राती येऊन जागले. कीर्तन सेवा माझे समाप्त.
गजर किर्तनाचा.